नमस्कार मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नावे तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जा आता आपल्या कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, आता मागच्या मैदानात बिंजो झाला होता उसाटणे इथे, त्या मैदानात सर्जा आपला पळाला होता आणि सर्जाची हार झाली होती. आणि त्याच्या आधी मागच्या मैदानात तीन फेरे पडला होता सर्जा, गुरु आणि सर्जा, त्या मैदानात फायनलचे मानकरी झाले होते. तर आता कोणत्या मैदानात दिसणार आपल्याला? तर मित्रांनो, आज भोर इथं मैदान होऊन झालं आहे, त्या मैदानात आपल्याला सर्जा नाही दिसला तर कोणत्या मैदानात दिसणार? तर मित्रांनो, निमसोत मैदान इथे आपल्या उद्या सर्जा दिसणार. तर मित्रांनो, मौजे निमसोत, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वार शनिवार, दिनांक चार मे दोन हजार चोवीस, सकाळी नऊ वाजल्यापासून हा मैदान चालू होणार आणि त्या मैदानात प्रथम क्रमांकाला आहे पंच्याहत्तर हजार, द्वितीय क्रमांकाला आहे एक्कावन्न हजार, तृतीय क्रमांकाला आहे एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे एकवीस हजार, पंचम क्रमांकाला आहे अकरा हजार आणि सहाव्या क्रमांकाला आहे सात हजार. तर मित्रांनो, असे सहा प्राईज आहेत. आणि मित्रांनो, हा मैदान प्रीती लाईव्ह या चॅनलवर लाईव्ह असणार आहे. तर जाऊया आता सर्जाकडे. तर मित्रांनो, उद्या निमसोत मैदान इथे बकासूरसुद्धा येणार आहे आणि सर्जासुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, गटाला झुपतील का नाही ते उद्या सकाळी समजेल. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोण असणार आहे ते तुम्हाला मी संध्याकाळी नक्की देईल.